नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चिकुर्डे येथे मानाच्या सासनकाठीचे मोठ्या उत्साहात स्वागत. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे श्री क्षेत्र निनाम, तालुका सातारा, जिल्हा सातारा या गावची मानाची सासनकाठी चैत्र यात्रेनिमित्त श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी ज्योतिबाकडे जात असताना चिकुर्डे गावामध्ये या सासनकाठीचे मोठ्या उत्साहात भाविक बंधू भगिनींनी स्वागत केलं. महिला भगिनींनी सासनकाठीचे औक्षण केले. तसेच चिकुर्डे येथील महादेव मंदिरासमोर व ज्योतिबा मंदिरासमोर ज्योतिबाची आरती नंतर सासनकाठीची चिकुर्डे गावातून हलगीच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली. सासनकाठी चिकुर्डे वारणा पुलाजवळ भोसले वस्तीवर मुक्कामी राहिली. यावेळी शहाजी भोसले, प्रकाश भोसले, बाबासाहेब भोसले व समस्त भोसले परिवाराच्या वतीनं सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी वाळवा तालुका वारकरी संघटनेचे अध्यक्ष प्रताप पाटील यांनी निनाम गावच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरेबद्दल कौतुक केलं व ही परंपरा अशीच चालू ठेवावी अशी सद्भावना व्यक्त केली. S News महाराष्ट्रासाठी प्रताप पाटील, न्यूज प्रतिनिधी.
चालत आलेली ही परंपरा या निनामपाडी गावातील भाविक बंधू आणि भगिनींनी या 21व्या शतकाच्या युगात सुद्धा, हे धावपळीचं युग असताना, माणसाला थांबायचा वेळ नसताना 100-500 युवक आबालवृद्ध या सासनकाठीबरोबर 10-15 दिवस खऱ्या अर्थानं चालत वाडी ज्योतिबा या ठिकाणी प्रतिवर्षी या यात्रेला अशा या फार उन्हाच्या दिवसात पायात चप्पल न घालता खरं वास्तविक या ज्योतिबाचं महात्म्य असं आहे की ही लोक फार श्रद्धेनं पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा चालवत आहे आणि त्या निनामपाडीची मानाची सासनकाठी या ठिकाणी आज चिकुर्डे गावामध्ये तिचं आगमन झालेलं आहे. आम्ही सहृदय भावपूर्वक अगदी त्या सासनकाठीचं आणि देवा ज्योतिबाचं आम्ही या स्वागत करत आहे. आणि खऱ्याच्या वतीनं मी प्रताप पाटील, वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीनं आणि भजनी मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं तुमचं स्वागत करत आहे.